आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वटवाघळाच्या त्रासामुळे लेंगरे परिसरातील द्राक्ष बागायतदार हवालदिल. खानापूर तालुक्यात द्राक्ष उत्पादनासाठी व चांगल्या प्रतीचं द्राक्ष उत्पादन करण्यासाठी लेंगरे व परिसरातील शेतकरी रात्रंदिवस कष्ट घेत असतात. परंतु शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाला योग्य बाजारपेठ, चांगला भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पिकवलेला माल हा योग्य बाजारभाव नसल्यामुळं कमी किमतीत व्यापाऱ्यांना द्यावा लागतो. द्राक्ष उत्पादनासाठी येणारा खर्च व मिळणारे वार्षिक उत्पन्न यात बराच फरक असल्यामुळं शेतकऱ्याला द्राक्ष शेती पिकवणं जिकिरीचं झालेलं आहे. तरी पण लेंगरे व परिसरातील सर्व द्राक्ष बागायतदार यांनी आपल्या द्राक्ष पिकाला चांगला भाव मिळण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करून चांगल्या प्रतीचं निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करत असतात. सध्या परिस्थितीत द्राक्षाला थोडा चांगला भाव आहे, परंतु निसर्ग नियमानुसार वटवाघळ हा प्राणी आपली उपजीविका भागवण्यासाठी अन्नाचा शोध घेत असतात. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष बागेला कागद गुंडाळलेला असतो. या कागदाच्या आतील द्राक्ष सुरक्षित राहावीत म्हणून शेतकरी प्रयत्न करत असतो, परंतु वटवाघळ हा प्राणी द्राक्ष घडाला गुंडाळलेल्या कागदाच्या आत शिरकाव करून चोचीनं द्राक्ष पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. वटवाघळाच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. द्राक्ष पिकाला अतिशय महागडी औषधं वापरली जातात आणि हातातोंडाशी आलेला चांगल्या पद्धतीची निर्यातक्षम द्राक्ष डोळ्यादेखत वटवाघूळ हा प्राणी द्राक्षाचं नुकसान करत आहे. त्यामुळे कृषी विभागानं शेतकऱ्याला या वटवाघळापासून संरक्षण देण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. परिसरातील सर्व शेतकरी याची शासनाकडे मागणी करत आहे. लेंगरे येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार दीपक मोरे यांच्या बागेतला या वटवाघळाचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. यासाठी महाराष्ट्र शासन, कृषी विभाग यांनी शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी योग्य ती उपाययोजना करावी व नुकसान भरपाई मिळावी अशी परिसरातून मागणी होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.